विधान परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या नवनिर्वाचित सर्व 11 आमदारांचा शपथविधी सोहळा आज संपन्न झाला. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली. महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीच्या 2 आमदारांनी आज शपथ घेतली. या निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटलांना पराभवाचा सामना करावा लागला होता. शपथविधी सोहळ्याला विरोधी पक्षनेते अंबादास दानवेही उपस्थित होते. या निवडणुकीत भाजपने तरुण चेहऱ्यांवर डाव लावल्याचं दिसतंय. भाजपने पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, अमित गोरखे, parinay fuke आणि sadabhau khot यांना विधान परिषदेची संधी दिली, तर शिंदे गटाने खासदारकीची संधी हुकलेल्यांना आमदार होण्याची संधी दिली. भावना गवळी आणि कृपाल तुमाने हे आज विधान परिषदेत दिसणार आहेत. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानेही शिवाजी गर्जे आणि राजेश विटेकरांना यावेळी आमदार होण्याची संधी दिली. विधान परिषद निवडणुकीत भाजपच्या योगेश टिळेकर, parinay fuke, sadabhau khot, pankaja munde आणि अमित गोरखे यांचा विजय झाला. अमित गोरखेंच्या रूपानं मातंग समाजातील तरुण चेहरा विधान परिषदेत दिसणार आहे, तर योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाजाला विधान परिषदेत प्रतिनिधित्व मिळालं आहे. याशिवाय sadabhau khot यांच्या रूपाने शेतकरी आणि चळवळीत कार्यकर्ता पुन्हा आमदार झाला आहे. वंजारी समाजाच्या पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची संधी देऊन भाजपने ओबीसींची नाराजी काढली आहे. तर आज शपथ घेतलेल्या आमदारांमध्ये पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, अमित गोरखे, parinay fuke, sadabhau khot, भावना गवळी, कृपाल तुमाने, शिवाजी गर्जे, राजेश विटेकर, प्रज्ञा सातव, milind narwekar यांनी शपथ घेतली. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी मतदान झालं. या निवडणुकीत महायुतीने 9 जागा जिंकल्या तर महाविकास आघाडीने 2 जागा जिंकल्या होत्या. 12 उमेदवारांपैकी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार milind narwekar आणि जयंत पाटील यांच्यात नेमकं कोण विजयी होणार याची उत्कंठा होती. अखेर milind narwekar यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. शरद पवार गटाने पाठिंबा दिलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला. या निवडणुकीत काँग्रेसची 8 मतं फुटल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलं होतं.